मित्रांनो, तुम्हाला तातडीने पैशांची गरज आहे? घरचं लग्न असो, मेडिकल इमर्जन्सी असो किंवा फिरण्याचं स्वप्न, आपण सर्वात आधी विचार करतो तो म्हणजे पर्सनल लोन. पण तुम्हाला माहीत आहे का, एका चुकीच्या निर्णयामुळे तुम्हाला लाखो रुपये व्याजापोटी जास्त भरावे लागू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा 5 गुप्त गोष्टी सांगणार आहे ज्या बँका तुम्हाला कधीच सांगत नाहीत. आणि हो, व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक अशी ट्रिक सांगणार आहे ज्याने तुमचा इंटरेस्ट रेट थेट 2% कमी होऊ शकतो. तर पॉईंट नंबर 1, रिड्युसिंग विरुद्ध फ्लॅट रेटचा सापळा. बँक तुम्हाला म्हणते फक्त 10% व्याज, पण ते फ्लॅट रेट आहे की रिड्युसिंग रेट? नेहमी रिड्युसिंग रेट निवडा, कारण यात जसं तुम्ही मुद्दल फेडता तसं तुमचं व्याज कमी होत जातं. मुद्दा नंबर 2, सिबिल स्कोअरचा गेम. तुमचा सिबिल स्कोअर 750च्या वर असेल तर बँक तुमच्याशी घासाघीस नेगोशिएट करू शकते. लोकांनो, लोनसाठी अर्ज करण्यापूर्वी तुमचा सिबिल चेक करा. जर तो कमी असेल तर आधी तो सुधारा आणि मगच अप्लाय करा. मुद्दा नंबर 3, हिडन चार्जेस. फक्त व्याजाचा दर बघू नका. प्रोसेसिंग फी आणि लोन इन्शुरन्सच्या नावाखाली बँका हजारो रुपये कापून घेतात. कर्ज घेताना या फीवर डिस्काउंट मागायला विसरू नका. मुद्दा नंबर 4, प्रीपेमेंट पेनल्टी. समजा तुमच्याकडे मधल्या काळात पैसे आले आणि तुम्हाला लोन बंद करायचं असेल तर बँक तुमच्याकडून दंड आकारते का, हे आधीच तपासा. ज्या बँकेत झिरो प्रीपेमेंट चार्जेस आहेत तिथेच प्राधान्य द्या. मुद्दा नंबर 3 आणि बोनस ट्रिक म्हणजे लोन हॅशटॅग. आता व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेली बोनस ट्रिक, जर तुमचं सॅलरी अकाउंट ज्या बँकेत आहे तिथे आधी चौकशी करा, पण त्यासोबतच प्री अप्रूव्ड ऑफर्स चेक करा. जर तुमच्याकडे चांगला क्रेडिट कार्ड रेकॉर्ड असेल तर तुम्हाला बँकेच्या रेटपेक्षा कमी दरात टॉपअप लोन मिळू. पर्सनल लोन घेताना घाई करू नका. तुम्हाला यापैकी कोणता मुद्दा सर्वात अधिक महत्त्वाचा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा आणि ज्यांना पैशांची गरज आहे.